नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आम्ही आलो आहे जीवच्या बड्डेची शॉपिंग करायला. बड्डे जरी जीवचा असला तरी शॉपिंग मात्र जीवची मम्मी करत होती. दुकानातल्या सगळ्या साड्या दाखवून झाल्या तरी ह्यांना काय साड्या पसंत पडल्या नाही. तो दुकानदारही साड्या दाखवून दाखवून वैतागला. शेवटी जीवने एक साडी काढली, ती म्हणली ही साडी घ्या आणि फायनल करा. तर तिच्या मम्मीला तीही साडी आवडली नाही. मग जीवने रागारागात ती साडी तिथंच टाकली आणि म्हणली बसा तसंच, मी चालले मस्ती करायला. आणि जीव लागली तिथं मस्ती करायला. साड्यांची रेट ऐकून माय तर छातीच दुखायला लागलं, म्हणून मी गुगल केलं.
This is the end.
तिची मस्ती काय थांबायचं नाव घेत नव्हते. तिने दुकान काय तर सगळ्या साड्याही डोक्यावर घेतल्या होत्या.
Two thousand years later.
Finally एक साडी सिलेक्ट झाली. नेटची साडी बघून सगळ्यांनी तिथे लगेच मासे पकडायची प्रॅक्टिस करून घेतली. एक साडी घ्यायला जवळजवळ ह्यांनी तीन ते चार तास घालवले होते.
हैं? क्या लगेगा? टाइम लगेगा। और रुका हूं मैं, चलो रुका हूं।
इकडं जीव पण आपली आवडतीची साडी शोधू लागली. म्हणजे आता रात्रभर आम्हाला ह्या दुकानातच काढावी लागणार होती. पण काय साडी तिला भेटलीच नाही.
गजब बेइज्जती है।
Two thousand years later.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got
जीवला cake कापायची जरा जास्तच घाई झाली होती, त्यामुळे ती आम्हाला न घेता एकटीच गाडीत बसून स्टेजकडे चालली होती.
गाडी चालली, गाडी चालली, कुठं चालली?
दादा इथं बघा. हे बघ, हे बघ दीदी, हे बघ, हे बघ, हे बघ.
बाय बाय परी.
हे सरकार आहे, सरकार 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 सरकार.
हा ताई. दादा, भरवा ना दोघांनी.
कशी धरून
हा ताई.
दादी, खाऊ द्या.
दादा, भरवा ना दोघांनी.
भरवा टाका तोंडात.
तिला तिला नाही भरवा, थोडा फक्त टच करा, असं दाखवा ऍक्शन.
आधी खाते.
आता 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 या साईडनी, या साईडनी, या मध्ये घ्या, तिला मध्ये घ्या. फक्त ऍक्शन दाखवा असं दोघांनी बरोबर. ताई समोर, ताई समोर.
तुला तर काय घरी जाऊ वाटत नव्हतं. तिचा बड्डे तिने खूप एन्जॉय केला होता. आम्हालाही खूप छान वाटलं. आम्ही जसं ठरवलं होतं तसाच जीवचा बड्डे मोठा आणि खूप चांगला केला. हे पाहून मलाही खूप समाधान वाटलं. वेळ झाली ती परत घरी जायची, पण जीवची मस्ती काय थांबतच नव्हती. त्यामुळे तिला आम्ही फुग्यांच्या सीमन रेखेत आम्ही तिला कैद करून ठेवली होती. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मोबाईलमध्ये ना, मोबाईलमध्ये काढले किती ना.
हा.
आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है।
हाँ है, है। आ, दबा दिया, आगे बोलो।
हाँ, ये कर लो पहले।